प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम एकनाथ शिंदे यांची सुरक्षा वाढवणं आणि देणं हे सरकारचं प्राथमिक काम असलं पाहिजे संजय शिरसाट पुतळ्याचं उद्घाटन होतंय मला आनंद आहे मी मी स्वतः बसने प्रवास करायचो त्यावेळेस मी पाहिजे इगतपुरी बस स्टँड शेजारी असलेल्या जुना पुतळा आणि त्याचीच झालेली दुरावस्था आज या सगळ्यांचं निवारण होतंय आणि बाबासाहेबांचा पुतळा उभारला गेलाय या उद्घाटनाला रामदास आठवले आहेत मी स्वतः आहे वेगळं इगतपुरी भागात दिसत आहे अनेक अर्थानं इगतपुरी हा महत्वाचा भाग मानला जातो एकनाथ शिंदे पूर्वी जेव्हा नगरविकास मंत्री होते त्यावेळेपासून ते गडचिरोलीचे पालकमंत्री तसेच होते त्यावेळेस त्यांना अनेक धमक्या आलेल्या आहेत आपण पाहिलेलं असेल व विकास आघाडी सरकारच्या वेळेस त्यांना सुरक्षा नाकारण्यात आली होती त्याच पद्धतीचं त्यांच्यावर आजही वॉच आहे त्यांच्या जीवाला धोका आहे हे मात्र निश्चित आहे एकनाथ शिंदे असं व्यक्तिमत्व आहे जे सर्वसामान्यांमध्ये मिसळतं सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये घुसतात आणि त्यामुळे त्यांना सुरक्षा वाढवणं व देणं हे सरकारचं प्राथमिक काम असलं पाहिजे मला वाटतं याची दखल काल देवेंद्र फडणवीस यांनी घेतली असेल आणि त्यांच्या सुरक्षित वाढ देखील झाली असेल नाशिक आणि रायगडचा प्रश्न एक ते दोन दिवसात मिटेल जास्त काळ हे पालकमंत्री पद रिक्त ठेवता येणार नाही जे काही वाद आहेत आपापसामध्ये ते पक्षासाठी योग्य नाही म्हणून तिन्ही नेते एकत्र बसून हा वाद मिटवतील गिरीश महाजन हे सगळ्यांचे मित्र आहेत ते संकट मोचक आहेत आणि म्हणून ते कुठंतरी संकट निवारायला गेले असतील त्यांच्याबाबत आमचा असा गैरसमज होऊ शकत नाही काल म्हणूनच शिंदे यांनी त्यांच्या मीटिंग मध्ये घेतली आणि ती चांगली झाली ते तुम्ही लोकांनी पाहिलीय दादा स्वतंत्र मधुर पक्षाच्या पहिल्या सभेनिमित्त बाबासाहेब आंबेडकर इगतपुरत आले तर त्याच आधी ऐतिहासिक जागेवर जाग पुन्हा कोणती पुतळा उभा राहतो काय सांगा याचा आनंद आहे मी स्वतः अनेक वेळेला जेव्हा बसचा प्रवास करायचो त्यावेळेला सुद्धा मी पाहायचो इगतपुरी बसस्टँडच्या बाजूला असलेला छोटेखानी पुतळा त्याची असलेली दुरावस्था आज त्याचा ते सर्व निवारण होतं आणि एक मोठा बाबासाहेबांचा स सा समाध समाधानकारक पुतळ्याचा आज तिथं स्थापना होते या उद्घाटनाला रामदास आठवले आहे मी आहे अनेक वेगळं चैतन्य त्यानिमित्तानं या इगतपुरी भागामध्ये कारण की या ठिकाणी विषपना केंद्र आहे सर्व भंतेजी येत असतात अनेक अर्थानं इगतपुरी हे महत्वाचा भाग हा मानला जातो शिंदे शिंदेसाहेबांचे सुरक्षेचा प्रश्न पूर्ण एकदा एरणीवर आला आहे काल त्या ज्या ठिकाणी उतरणार होत्या त्या ठिकाणी ड्रोनद्वारे त्यांची रेखी करण्यात येत होती एका संशोधना शिंदे साहेब हे पूर्वी जेव्हा नगरविकास मंत्री होते त्या वेळेपासून त्यांना आणि मुळामध्ये ते, ते गडचिरोलीचे पालकमंत्री असताना सुद्धा त्यांना अशा अनेक धमक्या आलेल्या आहेत आपण पाहिलं असेल महाविकास आघाडीच्या काळामध्ये त्यांना संरक्षण देण्यापासून नकार दिला होता त्याच पद्धतीचं आजही त्यांच्यावर वाच आहे असा आमचा सुद्धा समज आहे त्यांच्या जीवतेला धोका आहे हिनी हे मात्र निश्चित आहे एकनाथ शिंदे हे असं व्यक्तिमत्व आहे की ते सर्वसामान्यामध्ये मिसळतात सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये घुसतात आणि त्यामुळे सुरक्षितता वाढवणं आणि त्यांना सुरक्षितता देणं हे सरकारचं प्रायोरिटीचं काम असलं पाहिजे मला वाटतं याची दखल निश्चित देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली असेल आणि त्या सुरक्षेमध्ये वाढ झालीसुद्धा असेल नाशिक काय नाशिक असेल रायगड असेल हा सगळा प्रश्न एक दोन मध्ये मिटेल जास्त काळ या पालकमंत्रीपद पा हे रिक्त ठेवता येणार नाही नसता जे काही वाद आहेत आपसामध्ये ज्या दोन जागेचे ते जर वाढले तर मला वाटतं पक्षासाठी ते योग्य नाही आहे म्हणून हे तिन्ही नेते एकत्र बसून हा वाद मिटवते काल शिंदेसाहेबांनी जे कुंभमेळीची मिटिंग घेतली त्याच्यात गिरीश महाजन यांनी गैरहाजेरी लावलेली आजरणी झाले त्या ठिकाणी नाही असं काही कारण नसेल तर कारण गिरीश महाजन हे सर्वांचेच मित्र आहेत ते संकटमोचन आहेत आणि म्हणून ते कोणत्या तरी संकटाला नि निवारायला कुठे गेले असतील त्याचा आम्ही असं गैरसमज त्यांच्याबद्दल आमचा होऊ शकत नाही आणि म्हणून काल शिंदे साहेबांनी त्यांच्या लेवलवर जी मीटिंग घेतली ती अत्यंत चांगली झाली हे तुम्ही सुद्धा पाहिजे नाही पर आपल्या पक्षाकडून दावा करण्यात आलेला आहे पालकमंत्री पदासाठी काय वाटतं मिळाला दावा आहे ना दावा आहे तर ते दाव्यावरचा सगळा निर्णय आहे दोन दिवसात होईल अंजली दमनिया असं म्हणत आहे का राजकारणाला भावना नसते कारण दस आणि मुंडे यांची भेट का बावनकुळे यांनी घाते हे केलेली होती आणि त्यामुळे अंजली दमनिया हे मोठ्या नेत्या आहेत त्यांच्याबद्दल मी बोलणं योग्य नाही सर्वच गोष्टीवर भाष्य भाषण एक की म्हणून सुद्धा भेटणे काहीतरी तर त्यांना गैरवाटत असेल तर ते त्यांचा प्रश्न आहे चल थँक्यू ओके